हिंदवी स्वराज्याचे सरसंस्थापक छत्रपती शिवरायांना मानाचा मुजरा करतो. भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना मानवंदना अर्पित करतो. आपले महानगराचे अध्यक्ष माननीय दयाशंकर तिवारीजी, प्रवीण दटकेजी, कृपाल तुमानेजी, आशिष देशमुखजी, परिणय फुकेजी या ठिकाणी उपस्थित आपले सर्व मान्यवर पदाधिकारी आणि उपस्थित सर्व भगिनी आणि बंधूंनो, आज प्रचाराचा शेवटचा दिवस आहे आणि एक अतिभव्य अशा प्रकारचा रोड शो आजच आपण संपन्न केलाय आणि या रोड शो मध्ये ज्या प्रकारचा प्रतिसाद नागरिकांचा लाभला, मला आता कुठली शंका मनामध्ये नाही. माननीय गडकरी साहेबांच्या नेतृत्वामध्ये नागपूर महानगरपालिका मागचा रेकॉर्ड तोडल्याशिवाय राहणार नाही. या ठिकाणी भाजप सेना युतीचा भगवा हा नागपूरच्या महानगरपालिकेवर लागेल आणि नागपूरकरांनो चिंता करू नका, तोच भगवा मुंबईला देखील लागणार आहे. या महाराष्ट्रात सगळीकडे या निवडणुकीमध्ये आपलीच या ठिकाणी जय होणार आहे, आपलाच विजय होणार आहे. नागपूरच्या जनतेला एवढीच अपील करतो, आमचं काम तुम्ही पाहिलेलं आहे, आम्ही केलेला बदलाव तुम्ही पाहिलेला आहे, परिवर्तन तुम्ही पाहिलं आहे आणि समोरचे कोण आहेत ते फक्त बोल बच्चन आहेत, त्यांनी कधीही विकास केलेला नाही. त्यामुळे सामान्यातल्या सामान्य माणसाचं जीवन बदलण्याकरता प्रत्येक युवकाला त्या ठिकाणी शिक्षण, आरोग्य आणि रोजगार त्याच्यापर्यंत पोहोचवण्याकरता पुन्हा एकदा महायुतीची सत्ता आणा. येत्या 15 तारखेला वोटिंगला जा. मतदान केंद्रात गेल्यानंतर चेहरा आठवू नका, काळा आहे का गोरा आहे पाहू नका, केसवाला आहे का टकला हे देखील पाहू नका. केवळ काय बघायचं? कमळ आणि धनुष्यबाण. केवळ कमळ आणि जिथे धनुष्यबाण आहे तिथे धनुष्यबाण. कमळाची आणि धनुष्यबाणाची बटन दाबा आणि 5 वर्षाकरता विकासाचं सगळं काम आमच्यावर सोपवून द्या, तेवढीच विनंती करतो. धन्यवाद. जय हिंद. छत्रपती शिवाजी महाराज की.
बोल सियापति रामचंद्र की, पवन सुत हनुमान की, उमापति महादेव की, बोलो जी भाई सब संतन की, भारत माता की, छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की, पार्वती पते, हर हर महादेव.